भाजपा नेते नरेंद्र मोदी यांनी आज झारखंड आणि पश्चिम बंगालमध्ये प्रचारसभा घेतल्या. पश्चिम बंगालच्या जादवपूर इथं पंतप्रधानांची प्रचारसभा झाली. तृणमूल काँग्रेस आणि डाव्या पक्षांच्या राजकारणानं बंगालचं मोठं नुकसान केलं, अशी टीका त्यांनी यावेळी केली. हे दोन्ही पक्ष दिसायला वेगळे असले तरी मतपेढीचं राजकारण आणि लोकशाही विरोधी कृत्य करण्यात ते समान आहेत, असं पंतप्रधान म्हणाले. पश्चिम बंगालमधल्या बारासात इथंही त्यांची सभा झाली. बंगालच्या जनतेनं आपल्याला अलोट प्रेम दिलं आहे. बंगालच्या जनतेनं अलोट प्रेम दिल्याचा कृतज्ञ उल्लेख करत बंगालचा विकास करून त्या जनतेचं ऋण फेडणार असल्याचं सूतोवाच त्यांनी केलं. इंडी आघाडीच्या घटक पक्षांवर त्यांनी टीका केली. वारंवार संविधान धोक्यात आहे आणि देशात हुकुमशाही आहे असा प्रचार करणाऱ्यांनी बंगालमध्ये येऊन बघावं, हुकुमशाही काय असते हे त्यांना दिसेल, असं ते म्हणाले. तृणमूल काँग्रेस काँग्रेसनं बंगालमध्ये ओबीसींची फसवणूक केली आहे, असा आरोपही त्यांनी केला. या सभेनंतर पंतप्रधानांनी बारासात इथं रोड शोही केला. त्याआधी पंतप्रधानांनी झारखंडच्या दुमका इथं प्रचारसभेला संबोधित केलं. विरोधी पक्षांना घोटाळा करण्याची संधी मिळावी यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार हटवायचं आहे, असा आरोप त्यांनी यावेळी केला. गेल्या दहा वर्षात देशात जे काम झालं आहे ते पुढील पाच वर्षही तसंच चालू ठेवायचं आहे. पुढील कार्यकाळात तीन कोटी घरं उभारली जातील, यात सर्व वंचित नागरिकांना घरं दिली जातील, असं आश्वासन पंतप्रधानांनी दिलं. पंतप्रधानांनी बेल्लूरच्या रामकृष्ण मठात जाऊन रामकृष्ण परमहंस, मा शारदा आणि स्वामी विवेकानंद यांना आदरांजली वाहिली.